भरधाव वेगात असलेल्या कारनं सिमेंटची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात कारमधील आठ जणांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर काही जण गंभीर जखमी झाले. ही दुर्दैवी घटना बिहारमधील खगरिया जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकतीसवर सोमवारी पहाटेच्या सुमारास घडली. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमींपैकी काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय. अपघातातील मृतांची नावे अद्याप समोर आलेली नसून पोलिसांकडून ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. या घटनेनंतर परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त कारमधील लोक नातेवाईकाच्या लग्न समारंभात सहभागी होण्यासाठी गेले होते. कार्यक्रम आटोपल्यानंतर ते कारने घरी परतत होते. दरम्यान पसरहा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विद्यानंद पेट्रोल पंपाजवळ कार आली असता चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले. काही क्षणातच कारने समोरून जात असलेल्या सिमेंट भरलेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की कार अनियंत्रित होऊन थेट रस्त्याच्या कडेला खोल दरीत जाऊन कोसळली. या भीषण अपघातात कारमधील आठ जणांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर काही जण जखमी झाले. मृतांमध्ये तीन लहान मुलांचा समावेश असून पोलिसांकडून मृतदेहाची ओळख पटवणं सुरू आहे.